नमस्कार जय जिजाऊ जय शिवराय मी होम मिनिस्टर फिल्म संजय चौधरी सबंद महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये गाजत असलेला सर्व वहिनींचा एकमेव आवडतो कॉमेडी गेम शो अर्थातच संजय चौधरी प्रस्तुत कोण होणार होम मिनिस्टर खेळ प्रयोग पाहिजे चा हा कार्यक्रम मी घेऊन येतोय शुक्रवार दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मला बोलवलंय उरळीकांचन ग्रामीण विकास प्रतिष्ठान उरळीकांचन फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण खूप सारे मनोरंजन खेळ विनोदी खाणे गप्पा गोष्टी गाणी फिल्मी डायलॉग रॅप या सर्व गोष्टींचे एक दमार सादरी करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेऊन येतो आजच्या या कार्यक्रमामध्ये खूप सारे कलाकारांचे आवाज आपल्याला ऐकायला मिळतील खूप सारे बक्षीस आपल्या या ठिकाणी इन्कारम मिळतील मी या भागातील सर्व वहिनी विनंती करेल खूप सारे बक्षीस आणि लखीपुराच लखीपुराचं सुद्धा जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे या कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहायचंय उरळी गावामध्ये कार्यक्रमाचं स्थळ आहे डॉक्टर सायरस पुनोवाला इंग्लिश मीडियम स्कूल उरळी कांचन मी येतोय तुम्हीही या धन्यवाद